मुंबई महानगरपालिकेबरोबरच महाराष्ट्रातल्या 29 महानगरपालिकांच्या मध्ये आज मतदान सुरू आहे. या मतदानाची टक्केवारी किती होते हे संध्याकाळी आपल्या समोर येईलच, पण त्या अगोदर काही इंटरेस्टिंग आकडेवारी माझ्या हातात आलेली आहे, त्याच्याबद्दल सांगतो. महाराष्ट्रातल्या मुंबईमध्ये विशेषतः जेव्हा जेव्हा मतदानाची टक्केवारी जास्त होते त्या त्या वेळेला शिवसेनेला इतिहासामध्ये फटका बसलाय आणि ज्या ज्या वेळेला टक्केवारी कमी असते, म्हणजे टक्केवारी कमी असली तर शिवसेनेचा फायदा होतो. मग याचं कारण काय होतं, तर मोठ्या प्रमाणावर मराठी लोक मतदान करतात, पण जे हिंदी भाषिक असतात, परप्रांतीय असतात, त्यांच्या मतदानाची टक्केवारी कमी असते. असं जर झालं तर शिवसेनेला फायदा होतो. आता शिवसेनेचे दोन फॅक्शन झालेत, पण तरीही उद्धव ठाकरे आणि मनसे एकत्र लढतायत, त्यांना कशा पद्धतीने फायदा किंवा नुकसान होऊ शकतं हे थोडक्यात बघायला पाहिजे. कारण या अगोदर 1992ला जेव्हा 49% मतदान झालं होतं मुंबईमध्ये, तेव्हा काँग्रेसची सत्ता महापालिकेमध्ये आलेली होती आणि त्यावेळेला RR Singh नावाचा एक परप्रांतीय माणूस पहिल्यांदा मुंबईचा महापौर झाला होता भारताच्या स्वातंत्र्यानंतर. आणि त्यानंतर 1997ला मतदानाची टक्केवारी 44% झाली, 2002 साली ती 42% झाली, त्यानंतर 2007ला 46%, 2012ला परत 44% आणि 2017ला जेव्हा भारतीय जनता पक्ष जवळजवळ शिवसेनेच्या जवळ येऊन पोहोचला त्यावेळेला 55% मतदान झालं होतं. म्हणजे 2012ला जे 44% मतदान झालं होतं, त्यानंतर 2017ला डायरेक्ट 11% जंप झालेली होती आणि त्यावेळेला शिवसेनेला फटका बसला होता. शिवसेनेचे 84 सीट्स होत्या आणि भारतीय जनता पक्षाकडे यावेळेला 82 सीट्स होत्या मुंबई महापालिकेमध्ये एकट्याच्या जीवावरती, आणि त्यावेळेलाही एकसंध शिवसेना असताना. म्हणजे आता असं विचार करूया, जर शिवसेना दुभंगलेली असेल आणि त्यात मनसे आलेली असेल तरीही इफेक्ट नलिफाय जरी केला तरी असं होऊ शकतं की परत एकदा भारतीय जनता पक्ष तोच परफॉर्मन्स दाखवू शकतो. कारण ज्या वेळेला जास्त मतदान होतं, मतदानाची टक्केवारी वाढते, त्यावेळेला परप्रांतीयांचं मतदान मोठ्या प्रमाणावर झालेलं असतं. कारण मराठी टक्का जो मुंबईतला आहे तो कमीच आहे, 35% पेक्षा जास्त तो जाऊच शकत नाही. आणि भलेही जास्तीत जास्त मराठी लोकांनी मतदान केलं तरी त्यांच्या एकूण आकडेवारीच्या पलीकडं त्यांना जाता येत नाही. आणि मागच्या जवळजवळ 7-8 वर्षानंतर आता या निवडणुका होत आहेत. या निवडणुकीमध्ये एकूण मुंबईमध्ये 11,63,000 नवे मतदार आलेले आहेत. म्हणजे एकूण मुंबईचे पूर्वी मतदार होते 2017ला 91,80,000, त्यामध्ये आता 12.6% वाढ झालेली आहे. ही 12.6% वाढीमध्ये मोठ्या प्रमाणावर परप्रांतीय लोकांचा भरणा असणार आहे. यामध्ये काही मराठी तरुणांची संख्या देखील वाढलेली असणार आहे, पण परप्रांतीयांची संख्या वाढलेली असण्याची शक्यता जास्त आहे. याचं कारण म्हणजे मागच्या अनेक वर्षांमध्ये 70च्या 80च्या दशकामध्ये जे परप्रांतीय लोक मुंबईमध्ये आले, त्यांचा परिवार, त्यांची मुलं आता वयात आली आणि त्यानंतर त्यांची इलेक्टोरल रोल म्हणजे मतदार यादीमध्ये नोंदणी झाली. त्यामुळं जे लोक पूर्वी मतदार नव्हते ते लोक मोठ्या प्रमाणावर मतदार यादीमध्ये आले. त्यामुळे हे जे वाढलेलं मतदान आहे मुंबईमध्ये, जी टक्केवारी आहे, ही जर ॲक्च्युअलमध्ये आज मतदानात रूपांतरित झाली तर त्याचा फटका देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला बसू शकतो, कारण ही टक्केवारी यामध्ये मोठ्या प्रमाणावर परप्रांतीयांची आकडेवारी असणार आहे. याच्यामध्ये आणखी एक इंटरेस्टिंग आकडेवारी माझ्या नजरेस आली आणि अनेक लोकांच्या नजरेतून ती सुटलेली होती, ती म्हणजे SIR म्हणजे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन. असं एक रिव्हिजन इलेक्शन कमिशननं 12 वेगवेगळ्या राज्यांमध्ये मागच्या महिन्यात करून आणलं. त्यामध्ये पश्चिम बंगाल होता, उत्तर प्रदेश होता, गुजरात वगैरे अनेक राज्य होती. त्यामध्ये इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे 2.89 कोटी मतदार उत्तर प्रदेशमधून कमी झाले. अर्थात काही लोकांचा मृत्यू झालेला असतो, काही लोक डुप्लिकेट असतात, अनेक वेळा त्यांचं नाव आलेलं असतं, काही लोक शिफ्ट झालेले असतात, दुसरीकडे गेलेले असतात, अशाही लोकांचा समावेश असतो. त्यामध्ये फक्त 46 लाख लोक जे आहेत त्यांचा मृत्यू झालेला होता. म्हणजे 2002ला पहिल्यांदा पूर्ण देशामध्ये SIR झालेली होती आणि त्यानंतर 2025 मध्ये दुसऱ्यांदा SIR केली गेली उत्तर प्रदेशमध्ये. त्यावेळेला 2.17 कोटी लोक हे फक्त शिफ्ट झालेले आहेत, कुठल्या तरी दुसऱ्या ठिकाणी जाऊन राहिलेले आहेत. आता उत्तर प्रदेशमधले हे जे 2.17 कोटी लोक आहेत ते काही अमेरिकेत किंवा ब्रिटनमध्ये जाऊन राहिलेले नाहीत, ते भारतातच वेगवेगळ्या राज्यांमध्ये विखुरलेले आहेत. आणि ही विखुरलेल्यांची संख्या मग गुजरातमध्ये असेल, चेन्नईमध्ये असेल, मुंबईमध्ये असेल, वेगवेगळ्या राज्यांमध्ये असेल, पण हे 2.17 कोटी लोक उत्तर प्रदेशच्या बाहेर पडलेत मागच्या 20-25 वर्षात. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर लोक मुंबईमध्ये आलेले आहेत, हे तर जगजाहीरच आहे. त्यामुळे यांची संख्या देखील या मतदार यादीमध्ये वाढलेली असू शकते, कारण त्यातले अनेक लोक IT मध्ये, सॉफ्टवेअरमध्ये, हार्डवेअर किंवा इतर वेगवेगळ्या इंडस्ट्रीजमध्ये काम करतात, त्यामुळे त्यांची संख्या देखील मुंबईमध्ये वाढलेली आहे. आणि त्यामुळं मुंबईमध्ये हे जे वाढलेलं मतदान आहे ते शिवसेनेसाठी फटका बसवणारं असणार आहे. आणि भविष्यात देखील इथून पुढं प्रत्येक वेळेला जी निवडणूक होत जाईल त्यामध्ये अशा प्रकारे मतदानामध्ये टक्केवारीची जर वाढ होत गेली तर मराठी टक्का जो पूर्वी 49% होता तो आता 35% आलाय, तो कदाचित याहून कमी होत जाईल. त्यामुळे मुंबई मराठी माणसाला टिकवून ठेवणं आता जेवढं सोपं आहे याच्यापेक्षा पुढच्या वेळेला जास्त अवघड असणार आहे आणि ही पद्धत अशीच चालू राहणार आहे जर आपण हे लोंढे थांबवले नाहीत तर. ही एक इंटरेस्टिंग आकडेवारी होती माझ्या समोर आलेली, म्हणून मी तुम्हाला सांगितली. याबद्दल तुमचं काय मत आहे, याच्यावर काय उपाय आहे ते देखील आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.